खेड तालुक्यातील राजगुरूनगर शहरातील अत्यंत प्रथितयश समजल्या जाणाऱ्या अशा खेड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या इंग्रजी माध्यम शाळेच्या आवारातील विद्यार्थ्यांसाठी बनवलेल्या टॉयलेट्स हे अतिशय अस्वच्छ झाल्या असून या अस्वच्छ टॉयलेट्समुळे विद्यार्थी वर्गाचं आरोग्य धोक्यात आलंय. सदर टॉयलेटमध्ये बेसिन पाईप सुद्धा उघड्या अवस्थेत आहेत. भरमसाठ फिया घेणाऱ्या खाजगी महाविद्यालयीन अशा या खाजगी शाळा महाविद्यालयांना अशा प्रकरणानंतर आवरणार कोण, असा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय. खेड तालुका एज्युकेशन सोसायटीचं इंग्रजी माध्यम विद्यालय हे खेड तालुक्यातील शिक्षण विभागात अतिशय मोठं नाव असून आजही हे नाव मोठ्या आदरानं शिक्षक वर्गात घेतलं जातं. या विद्यालयात आजही प्रवेश घेण्यासाठी बऱ्याच वेळा लहान बालकांना वाट पाहावी लागते. रिपीट, बऱ्याच वेळा वाट पाहत लागावी लागते. अथक प्रयत्नानंतर चांगली अशी फी भरल्यानंतर मुलांना या शाळेत प्रवेश देऊन शिक्षण दिलं जातं. मात्र आज जेव्हा शाळेच्या टॉयलेटमधील अस्वच्छतेचा हा प्रकार उघडकीस आला तेव्हा लक्षात आलं की इतक्या मोठ्या संस्थेत विद्यार्थी वर्गाच्या आरोग्याकडे शाळा प्रशासन व संस्था चालकांचं लक्ष नसून अशा प्रकारामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात असून याकडे लक्ष देणार कोण, असा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणानंतर हे मोठं नाव कितपत टिकतं याकडेही शहरातील नागरिकांचं व पालकांचं लक्ष असणार आहे. या संदर्भात अनेक पालकांच्या तक्रारी आल्यानंतर हा प्रकार लक्षात आला असून संस्थाचालक या प्रकरणावर काय भूमिका घेतात हे आता महत्त्वाचं आहे. Focus maharashtraसाठी रिपीट, Focus maharashtraसाठी संपादक सिद्धेश कर्णावट, राजगुरुनगर.
तुम्ही गेले बाहेर.